दोन दिवसापूर्वी नांदुरा नाका परिसरामध्ये दोन गटात तुफान हाणामारी झाली होती यामध्ये एक युवक गंभीर जखमी झाला असून तसेच एक युवक किरकोळ जखमी झाला असल्यानं त्यांना खासगी रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले होते या दोन गटात झालेल्या हाणामारीमध्ये भाजपाचे माजी नगरसेवक उद्धव निमसे यांचा देखील सहभाग असल्याचा दावा पीडित कुटुंबियांनी केलाय उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिष्टमंडळाने पीडित कुटुंबियांना घेऊन आज नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांची भेट घेऊन निवेदन देत माजी नगरसेवक उद्धव निमसे यांना तात्काळ अटक करावी व धोत्रे कुटुंबियांना पोलीस संरक्षण द्यावं अशी मागणी केली आहे पीडितांनी आडगाव पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली असून या तक्रारीमध्ये माजी नगरसेवक उद्धव निमसे यांचं नाव असून देखील पोलिसांनी त्यांना अटक केली नाही पोलिसांवर राजकीय दबाव आहे का असा प्रश्न देखील या पीडित कुटुंबियांनी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्यासमोर मांडल्या या घटनेचा पीडित कुटुंबियांनी निषेध व्यक्त केला असून जर माजी नगरसेवक उद्धव निमसे यांना अटक केली नाही तर येत्या दोन दिवसात आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू असं देखील या निवेदनात म्हटलं आहे या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ आता माध्यमांच्या समोर आलाय अमर सोळंके बीबीएस न्यूज नाशिक घटनेचा ना मी सर्वप्रथम निषेध करतो आणि खरं तर बघायला गेलं नाशिककरांबरोबर नाशिकांना सांगायचे एक आहे की सत्ताधारी असलेले लोकप्रतिनिधी अशा प्रकारे वागत आहे त्यामुळे आज आम्ही संपूर्ण दुसरे परिवार त्यांच्यासोबत ज्यांना हल्ला झाला त्यांच्या परिवाराला घेऊन आम्ही आज सी पी साहेबांकडे आलो की या दोषींवरती जे पण दोषी आहे त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आणि संपूर्ण पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या परिवारासोबत आहे आणि मी शहरातले प्रमुख पदाधिकारीही आमच्यासोबत आहे सी पी साहेबांनी आम्हाला वचन दिलं आहे सांगितलं आहे की आम्ही दोन दिवसामध्ये कारवाई करतो आणि आज लोकप्रतिनिधी अशा प्रकारे वास लागत आहेत जेणेकरून आमदार खासदार वावत होते त्यांच्याबद्दल सत्ताधाऱ्यांचे पण आज नगरसेवकही त्याच लाईनीवर चालले आणि एक शहरामध्ये एक खंत आहे की कुठल्या प्रकारे ही गुन्हेगारी चाललेली लोकप्रतिनिधी असल्यामुळं त्यांना कुठल्या प्रकारची सूट द्यावी त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे एवढंच नाही आताच रा, होते माझा लाना भाऊ राऊत होतो एवढं प्राण घात हल्ला होऊन सुद्धा आज उद्धव दोन पूर्ण बाहेर फिरतोय त्याला अटक झाली पाहिजे ज्या आम्ही आम्ही सी पी साहेबांना भेटलो आहे आम्ही आज त्यांच्या धाकामच्या धाकांमध्ये दहशीमध्ये जगतोय तर आम्हाला प्रोटेक्शनची मी आम्ही सी पी साहेबांना मागणी केलेली आहे कारण की आम्ही आज त्यांनी घरी जात नाही आम्ही हॉस्पिटललाच झोपतोय एवढंच का आमचं स सी पी साहेबांनी सहकार्य करावं क्रमांक दोन मधील नांदूर गावामध्ये जो काही प्रकार झाला हा अतिशय निंदनीय आहे बी जे पीच्या लोकांना ज्या त्यांच्या जी सत्तेची शक्ती उभी राहिली आहे त्यांचे त्यांचे गुन्हेगारी नाशिक शहरात फोफवत चालली आणि आज नगरसेवकच जर युवकांवर हल्ले करून त्यांना ठार मारणार असतील जीवनाशी मारायचा प्रयत्न करत असतील त्यांच्या कुटुंबियांना धमकत असतील एखाद्या प्रेग्नंट लेडीजला लात मारत असतील तीन वर्षाच्या बाळाचं हातात बाळा असलेल्या बाईला बाई धक्केबुक्के करत असतील तर हे नाशिक शहर चाललंय कुठे ही गुन्हेगारी संपणार कधी हा आमचा पक्षातर्फे हा सवाल आहे जे सत्तेत बसले मुख्यमंत्र्यांनाही सवाल आहे हा की बी जे पीचे लोक अक्षरशः जी धुळधान लावली यांनी या शहराची अतिशय वाईट परिस्थिती आहे आणि जनता यांना ही धडा शिकवणारच आणि आम्ही उद्धव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व लोक धोत्रे कुटुंबीय व कुसाळकर कुटुंब यांच्या मागे मन धनाने उभे राहणारे आणि त्यांना न्याय मिळवून देणारे जर समजा त्यांना न्याय मिळाला नाही तर आम्ही सी पी ऑफिस इथे साखळी उपोषण दोन दिवसात जर उद्धव निमशेरला अटक झाली नाही तर सी पी ऑफिस इथे साखळी उपोषण चालू करू आणि जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही सी पी ऑफिसवर ठिया आंदोलन करू सगळे धावत आले ते म्हणे धोत्रे परिवाराला एकाला पण सोडायचं नाही तर आम्ही ते घाबरून घाबरून गेलो तीन महिन्याच्या पोरी दरवाज्यातच होती तिलासुद्धा लात मारून त्याने निघाले तिला जर मी उचललं नसेल ती पोरीसुद्धा आज नसती भाऊ माझा आज एवढा गंभीर आहे हातपाय जोडले तरी पण त्यांनी सोडलं नाही त्यांना रक्ताच्या धारी लावल्या चाकू खूप बसला रोड होता तर उद्धव बाबाचं चा चाललं तर की तिने येऊ द्या पण धोत्रे परिवारांना संपवायचं म्हणजे संपवायचं आपल्या नाक्यावर म्हणजे बायंला सुद्धा सोडणार नाही असं उद्धव बाबा बोलला तिथंच उभा होता असे ते खुल्या फिरतोय मग आम्ही कसं काही घरी जाऊ शकते